हिंदवी स्वराज्याची स्थापना कशी करता येईल याचा विचार, याचं चिंतन करणारे शहाजीराजे आहेत. प्रत्यक्ष स्वराज्य शिवबाच्या रूपानं साकारता कसं येईल याचं चिंतन करणाऱ्या मासाहेब जिजाऊ आहेत. त्या कालावधीमध्ये प्रचंड असणारे सामर्थ्यवान सत्ता आहेत आणि त्या सत्तांच्या विरोधात आपल्याला स्वराज्य उभं करायचं आहे, आपल्याला त्या सत्तांच्या विरोधात लढायचं आहे. असं प्रचंड सामर्थ्य असणाऱ्या त्या सत्ता आहेत आणि त्या सत्तांमध्ये आपल्याला आपलं स्वतःचं सार्वभौम राज्य निर्माण करायचं आहे. आपल्याकडे असणारे मावळे आहेत, आपल्याकडे असणारे गड किल्ले आहेत, डोंगर दऱ्याखोऱ्या आहेत, याचं चिंतन शिवबाराजांनी केलं. प्रसंगी तुकोबांचा सर्व माझा काळ तुझ्या चिंतन, किती व्यापक प्रमाणामध्ये हे स्वराज्य निर्माण करतायत याचं चिंतन केल्याच्या नंतर हे शिवबाचं आदर्श स्वराज्य साकारत गेलेलं आहे.